SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप प्रणित श्रमिक नगर मित्र मंडळातर्फे साई भंडाऱ्याचे आयोजन. सविस्तर वृत्त असे: श्रमिक नगर येथील पी एल ग्रुप प्रणित श्रमिक नगर मित्र मंडळातर्फे काल सायंकाळी साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, पश्चिम विधानसभा आमदार सौ सीमा हिरे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे, युवा नेते नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अजय मल्ल जाधव यांच्या अध्यक्षतेखाली या साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते आरती संपन्न झाली आणि हजारो नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी बोलताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्यात.
स्वाभिमानी पदाधिकारी, कार्यकर्ते, आया बहिणी, ह्या लेकरांनी, अजय मल्ल आणि त्याच्या टीमने जो धार्मिक आणि मार्मिक आयोजित कार्यक्रम केलाय साई भंडारचा, सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करा. स्वागत यासाठी केलं पाहिजे की जे लेकर ताकदीने, हिमतीनं कुठेतरी श्रद्धा जोपासण्याचं काम करतायत, सर्व जाती धर्माला एकत्र आणण्याचं कामकाज करताय. नुकत्याच खासदारकीच्या निवडणुका संपल्या, आमदारकीच्या निवडणुका संपल्या, तुम्ही बघितलं असेल, तो त्याच्या पुढं आणि तो त्याच्या पुढं काय काय कार्यक्रम करीत होते, संगीत खुर्चीचे कळत नव्हतं तुम्हाला. आता मात्र कोणी काय करीत नाही. परंतु पीएल ग्रुपची आणि या मंडळाची एक भूमिका वेगळी आहे की आम्ही आवाज काय करीत नाही, कृती करतो. कदाचित आम्हाला ओळखायला खूप उशीर लागतो लोकांना, परंतु गल्ले मोहल्ल्यामध्ये तुम्ही बघितलंय की महिन्यात 2 महिन्याच्या कालावधीमध्ये काय काय प्रचार आप करतात. इथं मात्र बघा, असे अनेक नाव घेतले, पालवेपासून, जाधवपासून, लोंढे परिवारापर्यंत. हे सर्व नाव जे घेतलेत ना, हे काय एका जातीचे, एका धर्माचे, एका गावचे नाहीत. कोणी गावाला असेल तर मला राग आला तर काही कमी फरक नाही पडणार, परंतु आम्ही उदरनिर्वाह करण्यासाठी कोण कोणत्या गावाहून हिंदी भाषिक, उत्तर भारतीय, मातंग, चर्मकार, भील, कोळी, आदिवासी, सोनार, लोहार, सुतार, मराठा ब्राह्मणापासून बौद्ध, मातंग, चर्मकार लोक आम्ही उदरनिर्वाह करण्यासाठी, रोजीरोटी करण्यासाठी शतपर शहरात जे पडेल ते कामकाज करण्याची ताकद आम्ही निर्माण केली.
जे शक्य असेल धुंडे भाड्या करण्यापासून तर बांधकाम करण्यापर्यंत, इंजिनियर पासून तर शिपायापर्यंत कामकाज करून, तरी मी जाहीरपणे परखड बोलणार लोक आहे, तरी काही गावाले आम्हाला गावाला काही समजत नाही. आम्ही 25-25 वर्ष निवडून येतो तरी गावाले आम्हाला गावाले समजत नाही. उलट म्हणतात की हे बाहेरच्या लोक आले, कंपन्या त्यांनीच बळकावल्या, आमचे घरदार बळकावल्या, आमच्या शेतीवाडी बळकावल्या. अरे आम्ही काहीच केलं नाही. उलट आम्ही चारी बाजूला आल्यामुळं या सातपूर शहराचं नाव उभ्या महाराष्ट्र देशात बुलंद करण्याचं कामकाज आम्ही करतोय. पण काही स्वयंघोषित लीडर तयार झाले. गणपती करायचं तरी परवानगी घ्यायची, नवरात्र करायचं तरी परवानगी घ्यायची, वाढदिवस करायचं तरी परवानगी घ्यायची. माझ्यासारख्या कार्यकर्ता त्यांना आशीर्वाद होता. अनेक भस्मासूर तयार झाले. आम्ही नाचत होतो त्यांना, नाचा बाबांनो, पण गोरगरिबावर अन्याय अत्याचार करू नका. जातीय तणाव निर्माण काय असं होतं की आम्ही सर्व गुणगवांनी राहतो. निवडणूक आली का हा भगवा झेंडा, हा निळा झेंडा, हा हिरवा झेंडा, हा पिवळा झेंडा, हा ह्या जातीचा, तो त्या जातीचा, तो त्या पक्षाचा, कोण भोंगे काढायचं म्हणतो, कोण घंटा काढायचा म्हणतो, कोण मंदिर काढायचं म्हणतो. कशासाठी चालतंय? तर हे असे काही हरामखोर लोक जे तयार झाले त्याला तुम्ही ओळखलं पाहिजे. ओळखा त्यांना. हे अनेक भस्मासूर नाचतायत, तुम्हीच त्यांना नाचवायचं आणि डोक्यावर हात ठेवायला लावायचा. संपले काय भस्मासूर तुम्हाला माहित आहे कोण आहे, तुम्हाला कळतंय झालं. अरे जो भाऊ भावाचा होत नाही तो तुमचा माझा कधी होईल का रे? अरे होईल का? आम्ही सक्षम काय असेल दीपक नानाजी लोंढे दानशूर, भूषण लोंढे भाई असेल, विकी बरस असेल शेतीवाडी, वस्ताद बघत असेल घरदार, रोशन असेल, चैत्र असेल, मनोज असेल, संतोष असेल, धीरज असेल, दीपक असेल, डोके असेल. जातीचं राजकारण आम्ही करीत नाही. जे पडेल ते काम करण्याची, जो धर्म असेल तो नवरात्र असेल, गणपती असेल, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, अण्णाभाऊ साठे असेल, मोहरम असेल, सप्ताह असेल, जे आम्ही पडेल ते कामकाज करतो. पण काही लोक तुमच्यात माझ्यात शेवटच्या क्षणामध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा, अशा लोकांना तुम्ही सावध राहिलं पाहिजे. आता तुमच्याकडे कोणी येत नाही भाऊ. तुमच्या दाराच्या मात्या थोड्या केल्या असतील, दररोज दारात गाडी, हा अमका आहे, हा तमका आहे, यांनी हा नदी इकडे केली, तो डोंगर बनविला, काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. ही तुम्हाला मला ही शिक्षा देण्याचा प्रयत्न करतात.
मी परत एकदा सांगतो की चुलता काकाचा, काका चुलत्याचा, बायको एकाच घरात सारं खानदान चालली, हे तुम्हाला थांबवायचंय का नाही? अशा धार्मिक विधी तुम्हाला असा राजवाज कार्यक्रम करायला 10, 15, 20 वर्षापूर्वी परवानगी नव्हती आणि मग आमच्या सरकार तयार व्हावं लागलं की बाबांनो, आम्ही जरी कष्ट करतोय, मेहनत करतोय, आमच्या परिवारासाठी करतोय, आम्हाला कोणी जेवायला देत नाही, आम्हाला कोणी खाय प्यायला देत नाही, सुखदुःखाचे प्रसंग आले. आपण मी तुम्हाला काय सांगणार आहे की आपण कोणत्या गावातून जरी असलो, 100, 200, 500 किलोमीटर तुमचं गाव असेल, पण तुम्हाला काय अपेक्षा करणार आहे की सुखदुःखाच्या प्रसंगाला तुम्हीच एकमेकासाठी राहा. माझा नातेवाईक कसे येईल, माझी आई, माझा बहीण, माझी भाऊ कधी येईल, आपण एकमेकाच्या सुखदुःखाला उपस्थित राहा, आपण एकमेकाचा परिवार व्हा, जातीपाती राजकारण बाजूला करा. म्हणून शाही भंडाऱ्यासारखे कार्यक्रम, सर्व धर्म समभाव ह्या माध्यमातून ह्या लेकरांनी साई भंडाऱ्याचा कार्यक्रम केला. म्हणून एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. इलेक्शन नाही, इलेक्शनचा प्रचार नाही, परंतु तुम्हाला मात्र तुमच्या नावाचे जेव्हा तुम्ही आवाज द्याल, दरबार भरवलं नको तुम्हाला, तुमच्या दारात आले पाहिजे. काम सांगा म्हणणारे आपण जायचं, कोण म्हणतो वाड्यावर या, कोण म्हणतो डोंगरावर या, कोण म्हणतो कैरावर या, हे अशा लोकांकडून सावध राहा. नगरसेवक असे समजायला आले की जनता आमची सेवक आहे. नगरसेवकाचं कामकाज आम्ही 25 वर्ष करतो. नगरसेवक म्हणजे जनसेवक, जे तुमच्या गटारी, ढापे, नाले, संडास बाथरूम, अरे नगरसेवक 2.5 वर्ष नाही, लाईट लागल्यात, पाणी येतं, मग काय पाहिजे? प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा तुम्हाला निर्माण करायचा असेल तर एका जिव्हाळा एका ताकदीने एकत्र राहा, हीच खरी अपेक्षा करतो. काहीच नको आम्हाला, आम्ही तुमच्या सोबत आहोत, घाबरू नका. 25 वर्षापूर्वी आम्हीच काही लोक, मी सांगितलं, काही भस्मासूर राहुल भाऊ तयार केले, आता त्यांच्या डोक्यावर हात ठेवलाय. हे भस्मासूर थांबवायचे असतील ती ताकद तुमच्या आहे. तुमच्यापैकी तुमच्यात काय कमी आहे, काय कमतरता आहे तुमच्यात? तुम्हीच एकमेकाचे मालक व्हा, तुम्हीच एकमेकाचे समर्थक व्हा. तो त्याच्या पुढे तो थांबलं पाहिजे. एक माणसासाठी आपण जीव लावला पाहिजे, एकमेकाच्या सुखदुःखात धावलं पाहिजे. भोंगे वाजून जमणार नाही, घंटे वाजून जमणार नाही, साई भंडारे करून जमणार नाही. जीवाने एकत्र राहायला पाहिजे. मतभेद असतील, नाना भाऊचं, भूषणचं, विक्याचं, वस्ताचं, माझाही कधी तत्वाचे मतभेद होतात, पण माझ्या परिवारावर वेळ आली तर माझी म्हातारी आई सुद्धा दांडका घेऊन उभं राहते. तसं तुम्ही वेगळ्या जातीच्या धर्माची वेगळी भाषा बोलत असाल, पण सुख दुःखाचा प्रसंग आला एकत्र या, एवढी अपेक्षा शाही भंडाऱ्याच्या निमित्ताने करतो. आमदारकी येईल जाईल, कोण खासदार आहे, कोण आमदार होईल, तुम्हाला मला काही फरक पडेल, कोणी आपल्याला जेवायला देत नाही. परंतु अजूनही सांगतो की तुम्ही माझं एक संघ राहा. मावशी, अनेक लोक तयार झालेत, मी त्यांना काय सांगतो, शीशा तुटे तो हल मत जाए, शीशा तुटे तो हल म्हणजे, म्हणजे एखादी काच फुटली तर खूप आवाज होतो. शीशा तुटे तो हल बन जाए, दिल तुटे तो आवाज नाही. जेव्हा आमचं मध्ये दुखतं ना, पण सांगायचं कोणाकडे, दिल तुटे तो आवाज नाही. सांप डसे तो ये रिश्तेदार बचाए, सांप डसे तो ये रिश्तेदार बचाए, लेकिन रिश्तेदार डसे तो कौन बचाए? घर का भेदी, घर का भेदी लंका नाही. आणि तुमच्या घरात जर बिभीषण तयार होत असेल, आम्हाला काही शिकू नका. आम्ही तुमच्यासाठी पाया पडायला पण येऊ, पाय सोडायला पण येऊ. एकत्र या, ताकदीने राहा, जातीवाद बाजूला करा. तुम्ही ज्या धर्माचे असाल त्या धर्म, तुम्ही जे झेंडा मानित असाल तो झेंडा, तुम्ही ज्या पक्षात असेल तो पक्ष, तुम्हाला लखलाभ हो, पण सुखदुःखाच्या प्रसंगी एकत्र या, एकत्र या. होय, आम्हीच गावाले आहोत आता, आमच्यामुळे सातपूर शहर आहे, आम्हीच गावाचा सन्मान करायचा आहे. आम्ही कुठेही गेलो तर आम्ही आता सातपूर सांगतो. घर झाले, मावशी झाले, लेकरं झाले, नातुंड झाले, शाळा झाले, आता कोण कुठं धोंडेगाव, कुठं मराठवाडा, कुठं विदर्भ, कुठं युपी, ना हिंदू बनूंगा ना मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद मैं इंसान बनूंगा. मला ह्या साई भक्तांना एवढीच अपेक्षा करणार आहे की साई भंडारा किती मोठा आहे याची अपेक्षा धरू नका, किती भारी प्रसाद केला याची अपेक्षा धरू नका, पण तुम्ही जेव्हा भावानं सुख दुःखाला मावशी एकत्र राहा. परत निवडणूक येईल महानगरपालिकेचे, परत तो सांगाल हा माझा भाऊ असा आहे, परत तीन घर तीन पेदार, एक घर इकडं एक घर तिकडं, कशाला दरबारात जाता कोणाच्या? तुमचा हा साई दरबार एवढा मोठा आहे, मनापासून याचना करा, तुमच्या मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री देतो, असा विश्वास व्यक्त करतो. जय महाराष्ट्र, जय संविधान म्हणायला लाजायचं नाही. आणि शाही भंडारा ज्यांनी केला त्यांच्या नादाला लागायचं नाही, कारण हे सर्व धर्म समभावाची भूमिका घेणारे लोक आहेत. त्यांनाही सांगणारे बाबा.
दरम्यान कार्यक्रमाप्रसंगी संदीप शिंदे, रोहन पाटील, चेतन खैरनार, रविमामा पालवे, संतोष पवार, दिनेश जाधव, दीपक उबाळे, बाळासाहेब सोळशे, शेखर तालखे, विजय तालखे यांसह श्रमिक नगर मित्र मंडळाचे कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.